Raigad जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील वनश्री समीर शेडगे हिने मँचेस्टर विद्यापीठातून कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट मॅनेजमेंट ही पदव्युत्तर पदवी संपादन केली आहे. बुधवारी लंडनमध्ये दीक्षांत समारंभ पार पडला.
Vanasri Samir Sheth,
यावेळी वनश्रीने नेसलेली पैठणी आणि तिच्या गळ्यातील तिरंगा ती भारतीय असल्याची अभिमानाने साक्ष देत होता. वनश्री हिने आपले प्राथमिक शिक्षण रोह्याच्या JM Rathi English स्कूलमध्ये तर अभियांत्रिकी पदवी नवी मुंबईतील Datta Meghe अभियांत्रिकी विद्यालयात घेतली.
Rahul Sharma, Laura Juwita Tansel,
लंडनमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेत असताना लंडनच्या म्युझियममध्ये छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख केल्याची धक्कादायक बाब रोह्याच्या मराठमोळी रणरागिणी वनश्री शेडगे हिच्या लक्षात आली होती.
Vanasri Samir Sheth,
तेव्हा तिने तातडीने कडाडून आक्षेप घेतला आणि लेखी तक्रार करताच म्युझियमच्या आयोजकांनी त्याची गंभीर दखल घेतली होती.
Rahul Sharma,
लंडनच्या म्युझियम आयोजकांना खडसावून जाब विचारणाऱ्या वनश्रीने अभियांत्रिकी पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केल्याबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे.
Laura Juwita Tansel,
शिवसेना ठाकरे गटाचे रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे व आई डॉक्टर Avni Shedge यांच्या कुटुंबातील वनश्रीने हे यश मिळवल्याबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
Vanasri Samir Sheth, Rahul Sharma, Laura Juwita Tansel.